तर बघा आज हिंदवीने कशा आमच्या चिमण्या गोळा केलेल्या आहेत. तर नमस्कार, मी Rohini Sirsat. तर टाकाला तर अशी जाते जसं की त्यांना मारायला जाते. हां चल आता बाजूला हो, मनाने येते ते बघ, मनाने येते त्या. आता इथे येऊन बस, पाठीमागे येऊन बस. आल्या बघ, आल्या बघ, आल्या आल्या आल्या.
आल्या बघ, आल्या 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 आल्या.
बस बरं इकडं,
अजून गेल्या.
वर जाऊ नको, वर गेल्यावर खाय उडून जाते त्या बाजावर मस्त येऊन खाते ते. आपण बघत
इथं पाठीमाग बस. आजी काय सांगते, मागं येऊन बस इथं.
अजून आणि
बस कर.
इकडे ये का तू, आली का तू? इथं ये हिंदवी.
हो, आबाला आबाला द्या जाऊ तिकडं जाऊ. आबा कर बघा, आबा कर.
तसं करू नये रे बाळा. बाई चावायली का ग? इकडं बघ बर. तू तिथे गेले की चिमणी येत नाही बर का? आली का? आता येत नसते ते, तू हाकालून लावली चिमण्यांना. खात होते ना मस्तपैकी, तू का बर हाकलल्या? तिकडं कुठं चालली? तसं करू नये, पडते अंगावरती. हा अंगावर पडल्यावर मग कसं आहे,
दाबल्या.
काय होतंय पुन्हा अंगावर पडल्यावर? दुःख होतंय तुला. चिमण्या बघ कशा ओरडायला लागल्या त्या.
कुठं आहेत त्या?
काय माहिती दिसत नाही त्या की, पण झाडावरच आहेत ह्या.
कुठे
ही काय ह्या झाडावरच आहेत.
कुठं कुठं आहे? आई मला जिथे नाही.
ये ग चिवताय म्हण.
ए जुताया, जुताया, ए जुताया, ये जुताया, जुताया, ए जुताया, ए जुताया, ए जुताया, ए जुताया.
बास आता ती जाईल निघून घरला तिच्या तिच्या.
कुठं? तिच्या घरला?
हम्म काय माहिती,
तिच्या घर कुठं आहे? इथं असते.
झाडावरती, तिचं घर झाडावरती असतंय. हम्म
ही फुलात आहे.
फुलं आहे ती. घर बांधतात झाडावर त्यांची छोटी छोटी अशी कोपी सारखी असतात.
नाती नाती
असतात. तू तुला मी दाखवते एक दिवशी. हम्म? आपल्या इथे चिंचवर बनवतात की गाव या चिंचवरती असते ना.
घर बनवलं.
हम्म, घर बनवलं.
तुम्ही घर बनवलं घेऊन.
चिव ना.
हं, घर बनवलं. ताई
चिमणीला काय म्हणते तू? चिमणीला काय म्हणते?
तू ताई
चिवताई.
तू ताई घर बनव,
हा, घर बनव म्हणाव.
घर बनव आपलं ह्याच्यात.
हा, ह्याच्यावर जायचं. कुठं आहे चिवताई? तुला दिसते का?
नाही.
मग
ए, तू ताई
<laughs>
कुठे गेले?
काय माहित बाबा.
खाली.
खाली आहे.
पण बघून येते का?
नको बाबा. हे बघ, इथनं कुठनं तर आवाज येते. डान्स कराली.
तू ताई
चिवताईचा आवाज काढून दाखव की मला. चिवताईचा आवाज काढून दाखव.
ताई ए तू ताई तू ताई
चिवताई तुझ्या आवाजानंच निघून गेली.
कुठं
गेली बाई.
कुठं?
काय माहित बाबा.
हिच्या घरी गेली.
हा, घरी गेली. तू एवढं तांदूळ टाकलं, काय उपयोग झाला का त्याचा?
हिचं घर हिचं घर कुठं आहे?
काय माहित बाई.
तिथं आहे.
आता ह्या झाडावर नाही बांधलं, दुसरीकडे कुठं तर बांधलंय तिनं घर तिचं.
लांब बांधले, लांब बांधले.
हम्म, लांब बांधलंय.
काय माहिती मला.
कुठं जायचंय तुला?
चांगली चिंच, मला चिंच दे ना.
ही काय चिंचेचं झाड आहे का?
हा
नाही,
दे ना.
चिंचेचं झाड नाही बाळा.
हा ना. अरे दे ना. ही मला घरात आहे.
आता इकडं बघ मोबाईल मध्ये. मन मन आता
ए सबस्क्राईब करा.
बाय बाय म्हणा.
Bye bye.
Tata.
Tata.
असं कर, असं कर.